अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आपण जेव्हा बघू मित्रांनो, एक लाईक करत चला. मला खूप खूप आनंद होतो तुमचं एक लाईक पाहिल्यानंतर मित्रांनो. प्लीज एक लाईक करत चला आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही आपला उपाय तुम्ही करू शकाल मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि हे बघा, उद्या आहे रामनवमी, आता सध्या चालू आहे मित्रांनो चैत्र नवरात्र. आपण चैत्र नवरात्राचे घरामध्ये घटस्थापना केलेली आहे बघा मित्रांनो. घरामध्ये आपल्याला मंगल कलश आपण स्थापित केलेला आहे. या मंगल कलशातील पाणी आहे बघा मित्रांनो, त्याचं आपल्याला करायचं काय आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी, आपण मंगल कलशाचे पाणी आहे बघा मित्रांनो, त्याचं आपल्यामध्ये मनामध्ये प्रश्न आहे बघा मित्रांनो, आपल्याला नेमकं करायचं काय, ह्या मंगल कलशातील पाण्याचं आपल्याला करायचं काय. त्या पाण्यामध्ये आपण सुपारी टाकलेली आहे, त्या पाण्यामध्ये आपण नाणी टाकलेली आहे, 1 रुपये 2 रुपयाची ठोकळी किंवा नाणीसुद्धा टाकलेले, त्यांचं आपण करायचं काय आहे, ह्या पाण्याचं आपण करायचं काय आहे मित्रांनो. आपण नारळ टाकलेले, त्याच्यावरती नारळ ठेवलेलं आहे हे बघा मित्रांनो, त्याचं आपल्याला करायचं काय, आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत या व्हिडिओमध्ये, आपण ते बघूया. आधी मंगल कलश आपण स्थापित केलेला आहे, त्या कलशामधील पाणी आहे त्याचं आपल्याला करायचं काय आहे हे बघा मित्रांनो. आपण ते पाणी आपण 9 दिवसापासून ते पाणी स्थापित केलेलं आहे मित्रांनो. हे पाणी जे आहे मित्रांनो खूप खूप आपल्याला उपयुक्त येणार आहे पाणी बघा. नाही तर आपण काय करतो, प्रत्येक पूजा मांडतो, कुठलीही पूजा मांडतो, कलश स्थापना केली की नारळ काढून घेतो, पाणी त्याच्यामध्ये आपण बाजूला पाणी जे किंवा आपण नागिरीचे पाणीसुद्धा लावतो, कोणी आंब्याचे पाणी लावतो मित्रांनो, ते पाणी आपण काढून घेतो, एखाद्या जलप्रवाहामध्ये टाकून देतो आणि ते पाणी घेतो मित्र. आपल्याला एखाद्या झाडाखाली आपण ते पाणी कलशातले तील पाणी आपण एखाद्या झाडाखाली काढून टाकतो किंवा असं करत असेल मित्रांनो, पण असं करणं आपलं चुकीचं आहे, आपण असं करायला नको मित्रांनो. हे बघा, तर हे पाणी आपलं आपण ते कलश स्थापित केलेलं होतं तेव्हा हे पाणी आपलं साधं पाणी होतं बघा मित्रांनो. आपण ह्या पाण्याची खूप खूप हे पाणी जे आहे मित्र अतिपटीने ह्या पाण्याचे प्रभाव वाढलेले आहे बघा मित्रांनो. हे पाणी आपल्याला अमृतपैकी झालेले आहे हे पाणी. हे बघा, आपण त्याच्यामध्ये कलश स्थापित केलो, 9 दिवस आपण याची पूजा केली बघा मित्रांनो. हे पाणी जे आहे मित्रांनो, हे देवी देवतांचं अमृतप्रमाणे हे पाणी तयार झालेले आहे मित्रांनो. ह्या पाण्याचे आपल्याला करायचं काय, तर आपल्याला ह्या पाण्याचे आधी काय करायचं आहे मित्रांनो, नारळ काढून बाजूला ठेवायचं आहे. या पाण्याचं शिडकाव म्हणजे आपल्या डोक्यावरून आपल्याला चार चार वेळेस आपल्याला असं गोल फिरून घ्यायचं आहे. हे पाण्याचे थेंब म्हणजे संपूर्ण अंगावरून 4 वेळेस फिरून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि संपूर्ण अंगावरती असे पाण्याचे थोडे थेंबचे थोडे टाकायचे आहे, म्हणजे पाणी शिंपडून घ्यायचं आहे मित्रांनो. हे पाणी एक प्रकारचं अमृत तयार झालेलं आहे बघा मित्रांनो. आपण काय केलेलं आहे, हे पाणी अमृतप्रमाणे तयार झालेलं, हे पाणी साधं राहिलेलं नाही आहे मित्रांनो. आपण 9 दिवसामध्ये ह्या पाण्याला आपण संपूर्ण 33 कोटी देवी देवता आपण त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. या पाण्यामध्ये त्यांना आपण आवाहन केलेले आहे बघा मित्रांनो. ते <clears throat> साधं पाणी राहिलेलं नाही आहे, हे अमृताप्रमाणे पाणी झालेलं आहे. आपण त्यांना आवाहन केलेलं आहे, त्यांना बोलवले आहे मित्रांनो. ह्या पाण्यामध्ये देवी देवतांना आपण आवाहन केलेलं आहे, त्यांची शक्ती, त्यांचा प्रभाव या पाण्यामध्ये उतरलेला आहे मित्रांनो. असंच हे पाणी विनाकारण झाडाच्या खाली टाकायचं नाही आहे किंवा कुठेही तुळशीच्या एखादी कुंडी किंवा झाडांच्या कुंड्यामध्ये हे विनाकारण पाणी वेस्ट करायचं नाही आहे मित्रांनो. तर ह्या पाण्याला आपल्याला करायचं काय, अतिप्रभावी शक्ती ह्या पाण्यामध्ये झालेली आहे बघा मित्रांनो. आपल्याला नेमकं करायचं काय, तर ह्या पाण्याचं आपल्याला घरामध्ये आपले व्यक्ती जे असेल मित्रांनो, खूप काही दिवसापासून आजारी पडलेली असेल बघा मित्रांनो, आजारी पडलेले व्यक्ती असेल तर आपल्याला काय करायचं आहे, ते आंघोळ करत असेल मित्रांनो, ते लोक आजारी असलेले व्यक्ती आंघोळच्या पाण्यात हे पाण्यातले 2-3 थेंब आपल्याला टाकायचे आहे बघा मित्रांनो. त्यांना म्हणजे असं एक कठीण आहे मित्रांनो, दमादमाने त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा येईल, ते दमादमाने ते सुधारतील मित्रांनो. ते व्यक्ती आजारी व्यक्ती आहे त्यांच्या तब्येतीमध्ये दमादमाने सुधारणा येईल मित्रांनो. आणि लहान बाळ आहे मित्रांनो, त्यांना नजर लागली, आपण म्हणतो ना छोटं बाळ आहे माझ्या घरामध्ये, तिला खूप नजर लागली आहे, तो खूप म्हणजे आपण म्हणतो ना खूप छान दिसत होतं माझं बाळ, त्याला नजर लागली आहे, तर आपण काय करायचं, त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा हे आपले कलशातील पाणी आहे बघा मित्रांनो, ते सुद्धा त्याला त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब आपल्याला टाकायचे आहे बघा मित्रांनो. वाईट नजर, वाईट डोळे सुद्धा निघून जातील बघा मित्रांनो. आणि एखादे आपण म्हणतो ना चिडचिडले आपले मुलं जे आहे मित्रांनो, खूप चिडचिड करतात, खूप राग, अशा एखादी व्यक्ती असेल घरामध्ये, सदस्य असेल आपल्या घरामध्ये, त्यांना अचानकच राग येतो बघा मित्रांनो. ते अचानकच चिडचिड करू लागतात, त्यांना अचानक आवाज त्यांचा वेगळा, डोळे लगेच फिरकून टाकतात, खूप टेन्शनमध्ये येतात, खूप राग येतो मित्रांनो त्यांना. अशा लोकांना हे पाणी आपण तीर्थ म्हणून, देवाचे अमृत म्हणून ह्या पाणी आपण त्यांना थोडे 1-2 चमचे पाजायला द्यायचे आहे बघा मित्रांनो. ते अतिशय शांत होऊन जातील. कारण की आपण हे पाणी साधं नाही आहे मित्रांनो, 33 कोटी देवतांना आपण आवाहन दिलेलं आहे, त्यांना बोलवलेलं आहे मित्रांनो. हे कलशाचे पाणी जे असते साधे राहत नाही आहे मित्रांनो. त्या कलशामध्ये म्हणजे ते मंगल कलश आहे ना मित्रांनो, त्या कलशामध्ये 33 कोटी देवी देवता येतात, म्हणजे त्यांची स्थानच आहे बघा मित्रांनो. तिथे 33 कोटी देवी देवतांचे स्थान म्हणजे कलशामध्ये असतं बघा मित्रांनो. म्हणून असे व्यक्ती जे आहेत त्यांना राग येतो ना, त्यांना थोडंसं पाणी प्यायला द्या बघा मित्रांनो, ते अतिशय शांत होतील. आणि हे पाणी आपल्याला असे वेस्ट करायचे नाही आहे मित्रांनो. हे पाणी आपल्याला कुठे ठेवायचं आहे? हे कलशाचे 9 दिवसाचे देवी आईचे 9 रूप तयार झालेले असतात बघा मित्रांनो. 9 दिवसाचे 9 रूप तयार झालेले असतात. आपण पूजापाठ केलेली आहे मित्रांनो. आपण ह्या पाण्याला अतिशय शक्तिशाली पाणी बनून झालेले आहे. हे पाणी म्हणजे आपण त्यांना बनवलेलं आहे बघा मित्रांनो. आपण 9 दिवसाने पूजापाठ केली आहे, आपण 9 दिवसाने त्या पाण्याला अमृतप्रमाणे पाणी झालेले आहे. हे ह्या पाण्याला आपण हे बघा एखादी पीडित रोगी व्यक्ती आहे त्यांना पाणी प्यायला द्यायचं आहे बघा, त्यांच्या हळूहळू तब्येतीमध्ये सुधारणा होईल मित्रांनो. आणि हे काम काय करायचं आहे ते आपण त्या कलशामध्ये नाणे ठेवलेले आहे बघा. त्या नाण्यांचा सुद्धा आपल्याला प्रश्न पडलेला आहे, आपण काय करायचं आहे. आणि त्या पाणीचे हे बघा, ते पाणी जे काढले, कलश काढले, एखाद्या बाटलीमध्ये आपल्याला व्यवस्थित भरून टाकायचं आहे ते पाणी मित्रांनो. म्हणजे आपले कधीही घरामध्ये अशा काही कार्यक्रम असेल किंवा एखाद्या व्यक्तीला नजर लागली आहे किंवा व्यक्ती एखाद्या टेन्शनमध्ये येतं किंवा एखाद्या व्यक्ती क्रोधित म्हणजे असं टेन्शन येऊन जातं, खूप अति राग येतो, अशा व्यक्तींना हे पाणी आपण पाजायचं आहे बघा मित्रांनो. आणि घरामध्ये संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येईल मित्रांनो, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल. पॉझिटिव्ह एनर्जी असते बघा मित्रांनो, ती आपल्या घरामध्ये टिकून राहील मित्रांनो. म्हणून हे पाणी आपल्याला असे वेस्ट ना करता, असे ना फेकता मित्रांनो, बॉटलमध्ये भरून ठेवायचं म्हणजे ठेवायचं आहे, हो की नाही. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते आपल्याला नाणे जे आहे आपण त्याच्यामध्ये नाणे पण ठेवलेले आहे बघा मित्रांनो. ते नाण्यांचं काय करायचं आपल्या डोक्यामध्ये प्रश्न आहे. त्या नाण्यांचं आपण आपली जी पैशाची आपला गल्ला असू शकतो बघा मित्रांनो, नाही तर मग आपण पैसे ठेवण्याचे आपली पैसे ठेवण्याची जागा जी आहे मित्रांनो, तिथे आपल्याला हे नाणे ठेवायचे आहे. आपल्याला धनामध्ये, आपल्या पैशामध्ये कधीही कमतरता पडणार नाही मित्रांनो. अशा ठिकाणी आपल्याला नाणे ठेवायचे आहे. आता आपण नारळ ठेवलेला आहे त्याच्यामध्ये, त्या नारळाचं आपल्याला काय करायचं आहे हे पण प्रश्न आपल्या डोक्यामध्ये आलेला आहे मित्रांनो. नारळ आपल्याला सोलायचं आहे. जे केस आहे नारळाचे त्याचे ते सुद्धा केस आपल्याला कुठे अशीही टाकायची नाही आहे किंवा ते केस आपल्याला कचऱ्यामध्ये टाकायचे नाही आहे किंवा आपल्याला डस्टबिनमध्ये सुद्धा ते केस आहे मित्रांनो नारळाचे, ते सुद्धा टाकायचे नाही. तर आपल्याला काय करायचं आहे या केसांचं, हे बघा मित्रांनो, ह्या केसांचं आपल्याला काय करायचं आहे. आपले मुलं भांडतात, चिडचिड करतात, आपल्या मुलांना स्वप्न पडतात बघा मित्रांनो. आपले मुलं जे आहे मित्रांनो त्यांना स्वप्न पडतात कसे त्यांना, आणि ते अचानक घरामध्ये झोपलेले असतात, अचानक ते झोपेतून उठतात. असे आपण म्हणता ना, झोपेत बडबड करतो हा, झोपेत बडबड करते ही. आपण त्यांच्यासाठी काय करायचं आहे, त्या केसांची उशी तयार करायची आहे मित्रांनो. त्या केसांची उशी तयार करायची आहे आणि फक्त आपल्या मुलांना ती उशी म्हणून वापर करायचा आहे. एक कपड्यामध्ये त्यांची उशी तयार करायची आहे त्या नारळाच्या केसाची, ते मुलांना झोपण्यासाठी द्यायचं आहे बघा मित्रांनो. ते केस आपले जी मुलं आहे बघा मित्रांनो, ते घाबरणार नाही, झोपेत बडबड करणार नाही. झोपेमध्ये आपण म्हणतो झोपेत बरतळतो, बरतळणार नाही मित्रांनो. ह्याचा आपल्याला असा उपाय करायचा आहे. म्हणजे 9 दिवसाची जी देवी माता आहे मित्रांनो, राणी माता, आपली देवी माता जी आहे मित्रांनो, तिचा आशीर्वाद आहे त्या नारळामध्ये, नारळांच्या केसामध्ये बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे नारळसुद्धा वेस्ट करायची नाही आहे मित्रांनो. यांचीसुद्धा काही कामात आपल्याला आणायचे आहे, आपली मुलं घाबरणार नाही मित्रांनो. आणि त्याच्यानंतर ते काय करायचं, नारळाचे आतमधील जे खोबरे आहे मित्रांनो, ते खोबरे ते सुद्धा आपल्याला थोडे थोडे नारळाचे प्रसाद म्हणून सगळ्यांना खायला द्यायचं आहे बघा मित्रांनो. किंवा उरलेले असेल तर भाजीमध्ये टाकायचं आहे, पण असे पायाखाली कुठेही फेकायचं नाही आहे मित्रांनो, समजलं. आणि आत्ता शेवटची कोणती वस्तू आहे मित्रांनो, आपण देवी आईला अर्पण केलेली आहे बघा, ती शेवटची वस्तू आहे 16 शृंगाराचे सामान बघा मित्रांनो. आपण बांगड्या, आपण टिकली, आपण सिंदूर, नीलपेंट, मेहंदी, जे काही आपण देवी आईला अर्पण केलेले असेल, आज अर्पण केलेले होते, ह्या वस्तू आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो. घरामध्ये सुहागन महिला ज्या असतात बघा मित्रांनो, त्या सुवासनी महिला ज्या असतात त्यांना द्यायचं आहे किंवा आपण स्वतः घालायचं आहे. ते सामानचा आपण वापर करायचा आहे बघा मित्रांनो. देवी आईचा आशीर्वाद आहे त्याच्यामध्ये, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे मित्रांनो. किंवा एखाद्या सुवासीन स्त्रीला सुद्धा द्यायचं आहे, नाहीतर नाही तर एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे बघा मित्रांनो. पण हे सामान इकडे तिकडे कुठेही फेकायचं नाही. आणि ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कालचा व्हिडिओ आपण बनवलेला होता बघा अष्टमीचा, हा आज सकाळीच व्हिडिओ टाकला आहे बघा मित्रांनो, तांदूळाचे उपाय मित्रांनो. हा व्हिडिओ संपूर्ण खूप खूप छान माहिती आहे मित्रांनो, संपूर्ण हा व्हिडिओ बघा.